नमस्कार, मी गजानन धरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. खामगाव तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे खात्यामध्ये जमा करण्यासाठी चालू हंगामात अतिवृष्टीमुळे व या पावसामुळे झालेल्या नुकसान भरपाईचे पंचनामे करून नुकसान द्यावी या संदर्भात आमरण उपोषण. प्रमुख मागण्या आहेत: अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या त्वरित पंचनामे करा, सोयाबीनला 6,000 रुपये भाव द्या, ठिबक सिंचनासाठी सबसिडी द्या, शेतकऱ्यांना बी बियाणं कीटकनाशक योग्य दरात द्यावे. उपोषणकर्ते आहेत शुभम राऊत व पवन गाळवे यांनी दिलेली एक छोटीशी मुलाखत मायभूमी न्यूजवर. मी मुख्य संपादक गजानन हंदरे, बुलढाणा.
मी शुभम निवृत्ती राऊत व माझा सहकारी मित्र पवन रमेश गाळवे, आम्ही उपविभागीय कार्यालय येथे आमरण उपोषणाला बसत आहे. कृषी मंत्र्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील आमदारांसोबत 31 ऑगस्टची जी ग्वाही दिली होती की 31 तारखेपर्यंत शेतकऱ्यांचा पात्र अपात्र पीक विमा हा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, परंतु तो झाला नाही आणि अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाई होईल त्याचे पंचनामे करा, शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव द्या, सोयाबीन 6,000, 7,000 आणि कापूस 12,000, 15,000 असा भाव शेतकऱ्याच्या पिकाला मिळाला पाहिजे. या अशा विविध मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. जोपर्यंत सरकार आमची दखल घेत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही हलत नाही, उठत नाही. आणि या सरकारचा जोपर्यंत सरकार खात्यात पैसे जमा करत नाही तोपर्यंत इथून आम्ही उठणार नाही. आम्हाला कुठलाही संघर्ष करावा लागला तरी आम्ही शेतकऱ्यांसाठी तो करणार.